राम राम मित्रांनो, आज होती आपल्याला एक प्रायव्हेट ट्रिप लग्नाची. आज आपल्याला पहिल्यांदा एक लग्नाची ट्रिप आली. कोणाचं तरी पाखरू आणणं आपल्याला. तर जाऊया आपण तळेगावला, कारण आपल्याला होती तळेगाववरून ट्रिप. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. इथून आपल्याला कस्टमर नवरदेवला घेणं होतं. नवरदेवाला घेऊन जाणं होतं आपल्याला आळंदीला, कारण त्यांचं होतं लग्न आळंदीला. मग काय, तिथून थेट आपण आलो आळंदीला. ह्या हॉलमध्ये त्यांचं लग्न होतं आणि आपण लक्ष्मीला लावलं होतं पार्किंगमध्ये आणि आपण आलो होतो दर्शन घ्यायला. दर्शन घेतलं आणि परत गेलो आपण लग्नाच्या ठिकाणी. तिथून लग्न लागलं आणि थेट नवरदेव नवरीला घेऊन आपण आलो तळेगावला. पुढे आलो आणि आपल्याला लागले ट्रॅफिक. ही ट्रॅफिक पार केलं आणि दिलं सोडून नवरदेव नवरीला आणि तिथून पोहोचलो तळेगाव CNG पंपवर, कारण आपलं गाडीतलं CNG संपलं होतं. तिथून केलं आपण ओला उबेर चालू आणि आपल्याला पडली बदलवाडीवरून ट्रिप. बदलवाडी टू पिंपळे सौदागर ही ट्रिप घेतली होती आपण मीटरप्रमाणे. याचं बिल झालं होतं 1450 रुपये. आलो आपण कस्टमरच्या लोकेशनला. हे बघा, आपले कस्टमर होते आणि बसले गाडीत आणि निघालो आपण पिंपळे सौदागरला. पुढे आलो आणि हे बघा, अशी फाटली होती ना बाबा, असं वाटलं होतं आता गेलो आपण. पण नंतर बघितलं की त्याचा ऍक्सिडेंट झाला होता. मागून पूर्ण चुरा चुरा होऊन गेलं होतं सर, फक्त समोरचं दिसत होतं. त्याला पार केला आणि पोहोचलो कस्टमरच्या लोकेशनला. कस्टमरला सोडलं इथे आणि बघूया एखादी ट्रिप पडते का नाही आपल्याला. केलं ओला उबेर चालू डबल. पिंपळे सौदागरवरून पडली आपल्याला ट्रिप डायरेक्ट थेट किवळे. किवळेला आलो आणि इथे कस्टमरला ड्रॉप केलं आणि बघू आपण घराघरची ट्रिप पडते का एमटी जावं लागतंय आता. ट्रिपची वाट तर बघितली, पण ट्रिप काही पडली नाही. निघालो आपण एमटी घराकडे, कारण टाइम खूप झाला होता आणि झोप पण खूप येत होती. त्यामुळे थेट निघालो आपण घराकडे. तर चला मित्रांनो, आता घरी जाऊन झोपतो आणि तुम्ही पण झोपा. Good night.